भिवंडीत शालेय विद्यार्थ्यांकरिता बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन. महाराष्ट्र शासनाच्या निर्देशानुसार शालेय स्तरावर विविध क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात येत आहे. त्यानुसार नुकताच भिवंडी महानगरपालिका क्षेत्रातील शालेय विद्यार्थ्यांकरता भव्य अशा बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वर्गीय राजय्या गाजंगी सभागृह या ठिकाणी झालेल्या बुद्धिबळ स्पर्धेचा शुभारंभ आयुक्त अजय वैद्य यांच्या शुभहस्ते करण्यात आला. या स्पर्धांमध्ये चौदा, सतरा आणि एकोणवीस या तीन वयोगटांमध्ये या स्पर्धा खेळवण्यात आल्या. त्यासाठी भिवंडी शहरातील पन्नासहून अधिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालयातील पाचशे पन्नास विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेचा शुभारंभ करताना आयुक्त अजय वैद्य तसेच अतिरिक्त आयुक्त विठ्ठल डाके यांनी सुद्धा या बुद्धिबळ खेळण्याचा आनंद घेतलाय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
थोडक्यात माहिती द्या काय?
महाराष्ट्र राज्याचं युवक आणि क्रीडा संचालनालय जे आहे त्यांच्या निर्देशानुसार भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेच्या अंतर्गत आपण ही जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धा आयोजित केलेली आहे. मला सांगायला आनंद वाटतो की पन्नासपेक्षा जास्त कनिष्ठ महाविद्यालय आणि शाळा यांनी यात भाग घेतला. सुमारे साडेपाचशे विद्यार्थी या स्पर्धेमध्ये भाग घेणार आहेत आणि चौदा वर्ष, सतरा वर्ष आणि एकोणीस वर्ष या तीन वयोगटातल्या पहिले पाच आणि पहिल्या पाच मुली आणि मुलं अशांची आम्ही सर्टिफिकेट देऊन त्यांचा सत्कार करणार आणि ही जी मुलं आहेत ही विभागाची जी पुढची क- स्पर्धा असेल त्याच्यामध्ये सामील होतील. मागच्या वर्षी देखील झाली होती, परंतु यावर आमचा प्रयत्न असेल की विभागातल्या स्पर्धेमध्ये सुद्धा त्यांना यश मिळावं आणि राज्यस्तरीय त्यांनी स्पर्धेमध्ये जिंकावं. त्याचप्रमाणे त्याच्यानंतर नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलवर आपल्याला जायचा प्रयत्न आहे. आपला जो क्रीडा विभाग जो घोंगे मॅडमच्या अंडर काम करतो आणि आपल्याला जोशी म्हणून एक प्रशिक्षक लाभलेले आहेत बुद्धिबळासाठी, त्यांना आम्ही विनंती केलेली आहे की एक असा प्लॅन तयार करू जेणेकरून भिवंडी शहरामधील जो आपला विद्यार्थी आहे तो विद्यार्थी हा नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलला चमकला पाहिजे, अशी त्याची जडणघडण करू. त्यासाठी जी काही महापालिका लागेल ती मदत द्यायला तयार आहे. अशा रीतीने आपण हा संपूर्ण उत्साह मुलांचा बघितला असेल. बऱ्याचशा मुलांचा चेस गेम संपून पण झालेला आहे, चेकमेट करून पण झालेला आहे. एवढ्या फास्ट मुलं काम करतात. मी सर्व मुलांना एकच सांगितलेलं आहे की आपण ह्या क्रीडा स्पर्धेकडे एक आनंद म्हणून पाहा. त्याचप्रमाणे आपल्याला जर बुद्धिबळाचा वापर आपल्या जीवनात सुद्धा अ, करता आला, जसा छत्रपती शिवाजी महाराजांनी केला तसा जर आपण करू शकला तर आपण सगळ्या बाबतीमध्ये आपण यशस्वी व्हाल, हा त्यांना संदेश आहे. धन्यवाद.